श्री गैलाई देवी प्रसन्न. हा व्हिडिओ पाहण्याआधी आम्ही आपणास विनंती करू इच्छितो की व्हिडिओमध्ये मांडलेली घटनेची सर्व माहिती ही खरी असून ही एक ऐतिहासिक सत्य घटना आहे. ह्या घटनेला अनुसरून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. तरी कृपया आपण सदर व्हिडिओचा चुकीचा अर्थ घेऊ नये ही मनपूर्वक विनंती. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण palghar जिल्ह्यातील एका गावात घडलेल्या एका सत्य घटनेची सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. सुंदर, समृद्ध आणि संपन्नतेने नटलेले नावझे नावाचे गाव आहे. ह्या गावातील लोक गुण्यागोविंदाने राहत असत. येथील गावकरी अतिशय साधे भोळे आणि सभ्य. ह्या गावात एका उंच टेकडीवर गावाची ग्रामदेवता गावदेवी आई श्री गैलाई देवीचे मूळ स्थान आहे. आईची सुंदर पाषाणी मूर्ती स्वयंभू स्वरूपात प्रकट झालेली आहे. आई गैलाई माता ही ह्या गावची आराध्य देवता असून येथील लोक आईची नेहमी पूजा करतात. गावात कोणताही कार्यक्रम असो, आईची पूजा झाल्याशिवाय कामाला सुरुवात होत नसे. आई गैलाई देवी ही खूप जागरूक आणि नवसाला पावणारी देवी. आई गावकऱ्यांच्या पाठीशी सदैव उभी राहत असे. गावात काहीही अडचण आली तर आई माऊली भक्तांच्या हाकेला नेहमी धावून जात होती. असे हे आई गैलाई देवीचे मूळ स्थान असलेले नावझे गाव आणि गावातील लोकांचा प्रपंच हा अगदी नित्य नियमात चालू होता. त्यात एका रात्री ह्या गावाला एका भयानक संकटाला सामोरं जावं लागलं. अचानक एके दिवशी ह्या गावात चोरांचा अकस्मात दरोडा पडला. पंधरा ते वीस जणांची टोळी असलेल्या त्या चोरांनी गावातील घरांमध्ये घुसून लोकांना लुटायला सुरुवात केली. गावातील सर्व घरांचे नुकसान करू लागले. गावकरी खूप घाबरले. सर्वजण आई गैलाई देवीचा धावा करू लागले. दरोडेखोरांना आई गैलाई देवीची महती माहीत नव्हती. त्या चोरांची एवढी मजाल की ते आईच्या मंदिरात घुसले. मंदिराचे खूप नुकसान करू लागले. मंदिरातील घाट घंटा तोडल्या, भिंती पाडल्या. आई गैलाई माऊली हे सर्व भयानक दृश्य पाहत होती. गावकऱ्यांच्या डोळ्यांसमोर हा प्रसंग घडत होता. ते सुद्धा खूप घाबरले होते. ते हात जोडून आईला साकडं घालत होते. आई वाचव, हाकेला धाव, आपलं नावझे गाव धोक्यात आलंय माते, आई दर्शन दे, हे दुष्ट लोक आपल्या गावाचा नाश करतील. आई देवी धाव, माते धाव, दर्शन दे.
झाली जीवा पुरती उदार धावती तुझी लेकर. हे झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. सांभाळ तयाला आई सारी तुझ्यावरीच मदार. आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई. हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. हा हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. शेवटची ही वाट चालण्या, शेवटची ही वाट चालण्या शक्ती आम्हाला दे, शक्ती आम्हाला दे. आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई.
अशा अनेक विनवण्या गावकरी आई गैलाई देवीला करू लागले आणि ते दरोडेखोर मगरूर होऊन हसत होते. ही दगडी मूर्ती आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. तुम्ही कितीही विनवण्या केल्या तरी तुम्हाला येथे वाचवायला कोणीही येऊ शकत नाही. <laughs> असं म्हणता म्हणता त्यांनी आईच्या सुंदर पाषाणी मूर्तीवर हत्याराने वार करायला सुरुवात केली. आईची मूर्ती तोडायला लागले. गैलाई मातेची सुंदर मूर्ती त्यांनी तोडली आणि आई जमिनीवर पडली. हे दृश्य बघून गावकरी खूप रडले. समोर होत असलेला प्रसंग त्यांना रोखता आला नाही ह्याची त्यांना खूप हळहळ वाटत होती. तेवढ्यात काय झाले, आकाशातून तेजोमय प्रकाश दृश्यात साक्षात आई गैलाई माऊली प्रकट झाली. गावकरी खूप आनंदी झाले. साक्षात आपल्या मातेला समोर बघून त्यांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. गावकरी मोठ्या मोठ्याने म्हणू लागले, आई माऊलीचा उदो उदो, आई श्री गैलाई देवीचा उदो उदो, मातेचा विजय असो. हे बघून ते दरोडेखोर अतिशय चकित झाले. त्यांना कळून चुकले होते, आता त्यांचा विनाश निश्चित होता. त्यांनी मंदिरातून पळायला सुरुवात केली. आई गैलाई माऊली खूप क्रोधित झाली होती. तिचे मूळ स्थान तोडण्याचा त्या चोरांनी प्रयत्न केला होता. हे बघून आईला राहवले नाही. आईने काही क्षणात मोठ्या भुंगल्यांना त्या दुष्ट लोकांचा नाश करायला पाठवले. आई माऊलीच्या त्या भुंगल्यांनी त्या नराधमांना गावाच्या वेशीवर धरले आणि त्यांचा नाश करून विजयाचा दिवा पेटवला आणि गावकरी आनंदाने जय जयकार करू लागले.
गैलाई आई गो गैलाई आई, गैलाई आई गो गैलाई आई, तू उभी आहेस नावजे गावान. तुझ्या आरतीला जमलाय गो लोक सारा देवलान. तुझ्या आरतीला जमलाय गो लोक सारा देवलान. एका रात्री येऊन चोरांनी चोरून नेले देवळातले घाट, पाठवले भुंगे गैलाईने लावला चोरांचा नायनाट. एका रात्री येऊन चोरांनी चोरून नेले देवळातले घाट, पाठवले भुंगे गैलाईने लावला चोरांचा नायनाट. गैलाई आई गो गैलाई आई गैलाई.
गाव सुखावले आणि मंदिर वाचले. हे बघून गावकरी आईला नतमस्तक झाले. पण एक अडचण निर्माण झाली. दरोडेखोरांच्या त्या नीच वर्तनामुळे आईचे मंदिर कोसळले. म्हणून गावकऱ्यांनी नवीन मंदिर बांधून आईची पाषाणी मूर्ती नवीन मंदिरात पुन्हा स्थापित करण्याचा विचार देवीसमोर सांगितला. पण आई माऊलीने गावकऱ्यांसमोर एक अट घातली. जर माझे मंदिर एका रात्रीत तुम्ही बांधले तर मी ह्या माझ्या मूळ स्थानावरून उठून नवीन मंदिरात स्थापन होईल, अन्यथा मी ज्या जागी आहे तेथेच कायम राहीन. आता हे ऐकून गावकरी विचारात पडले. एका रात्रीत मंदिर बांधणार कसे ह्याचा विचार ते करू लागले. आई गैलाई देवीने सर्वांना शुभ आशीर्वाद दिला आणि माता पुन्हा अदृश्य झाली. त्यानंतर साध्या भोळ्या गावकऱ्यांनी त्याच जागी कौलारू मंदिर बांधून आई गैलाई माऊलीचे मूळ स्थान तिथेच ठेवले. आईच्या मूर्तीचे झालेले वेगळे भाग तसेच राहिले आणि माता गैलाई त्याच स्वरूपात नावझे गावाचे रक्षण करण्यास पुन्हा सज्ज झाली. तेव्हापासून आई माऊली गैलाई देवी ही नावझेकरांच्या हाकेला नेहमीच धावून येते. गावकरी मोठ्या श्रद्धेने आईचे पूजन करतात, आईला नवस बोलतात. आई भक्तांच्या हाकेला धावते, नवसाला पावते. असे हे आई गैलाई देवीचे मूळ स्थान असलेले नावझे गाव. काही वर्षांनंतर जिथे आईचे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी एका रात्रीत आईचे छोटेसे मार्बलचे मंदिर बांधले आणि देवीचे मूळ स्थान तिथेच ठेवले. दरोडेखोरांच्या वारामुळे झालेले मूर्तीचे तुकडे आजही तसेच दिसतात आणि मूळ स्थानाच्या पाठीमागे पुन्हा मोठ्या नवीन मंदिराची उभारणी केली. तेथे देवीच्या मानवनिर्मित मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
आईची नवीन मंदिरात येण्याची अट गावकऱ्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी त्या मंदिरात आई गैलाई देवीची पुन्हा दुसऱ्या नव्या रूपातील मानवनिर्मित मूर्तीची स्थापना केली. आज नवीन मंदिरात प्रवेश करण्याआधी भाविक भक्त आईचं मूळ स्थान असलेल्या जागेवर आधी दर्शन घेतात, नंतर नवीन मंदिरात मातेचं दर्शन घेतलं जातं. तशी येथील प्रथा आहे. आज गैलाई माता ही फक्त नावझे गावाची देवी राहिली नसून palghar जिल्ह्यातील तसेच मुंबई, गुजरात यांसारख्या अनेक भागातील लोकांच्या मनोकामना आईने पूर्ण केल्या. गावाबाहेर लोकसुद्धा आईला खूप मानतात. गेलेलं वैभव असो वा कुठला आजार किंवा कोणतंही एखादं काम अडलेलं असो, आई भक्तांच्या हाकेला धावून येते. जर कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली तर भाविक आईचा धावा करतात आणि त्यांना त्यांची वस्तू एक क्षणात मिळून जाते. असे अनेक अनुभव ह्या मातेचे आलेले आहेत. त्यामुळेच palghar जिल्ह्यातील बहुतांश भागात हरवलेली वस्तू शोधून देणारी देवी म्हणून आई गैलाई देवीला खूप मानतात. जर तुम्हाला किंवा तुमच्या आयुष्यात घडलेली एखाद्या वाईट प्रसंगी ह्या दैवी शक्तीचा प्रभाव झाला असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. शेअर तर तुम्ही करणारच, पण आपल्या Aai Gailai Devi Navaze ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.